Shree swami samarth, जय जय swamisamarth. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
हिंदू धर्मात मकर संक्रांती सणाला खूप महत्त्व आहे. हा हिंदू धर्मातील एक खास सण मानला जातो. पंचांगानुसार दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांती ही चौदा जानेवारी म्हणजेच बुधवारी साजरी केली जाईल. नवीन वर्षाचा हा पहिला सण सूर्यदेवाला समर्पित आहे. या दिवशी सूर्यदेव शनीच्या राशीत म्हणजेच मकर राशीत प्रवेश करतात. यालाच मकर संक्रांती असे म्हटले जाते. दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी एकादशीचा योग जुळून आला आहे. महत्त्वाचे म्हणजे हा योगायोग तेवीस वर्षांनी घडत आहे. यापूर्वी दोन हजार तीनमध्ये एकादशी मकर संक्रांतीच्या दिवशी आली होती. षटतिला म्हणजे सहा प्रकारचे तिळांचा वापर करणे, स्नान, खाणे, दान, तर्पण, हवन आणि पूजा. या दिवशी व्रत केल्याने सोने दान केल्या इतके पुण्य मिळते आणि सर्व पापांचा नाश होतो असे शास्त्रात सांगितले आहे. एका देवकन्येने केलेल्या षटतिला एकादशीच्या व्रतामुळे तिचं घर धनधान्याने भरले, म्हणून या व्रताचे पालन करावे अशी कथा प्रचलित आहे. भगवान विष्णूंची पूजा करावी या दिवशी आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. गरजूंना अन्न, तीळ, कपडे किंवा तूप दान करावे. या दिवशी क्रोध, असत्य, अपशब्द आणि तामसिक गोष्टी टाळाव्या. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आहे षटतिला एकादशी तसेच मकर संक्रांती एकाच दिवशी येत आहे, जो सूर्यदेव आणि श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी एक दुर्मिळ आणि शुभ योग मानला जातो. आख्यायिकानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी गंगादेवी राजा भागीरथीच्या मागे गेली आणि शेवटी कपिल मुनीच्या आश्रमातून समुद्रात पोहोचली, ज्यामुळे नदी पूजा आणि दानधर्मासाठी हा दिवस अत्यंत शुभ ठरला. मकर संक्रांत ते रथसप्तमीपर्यंतचा काळ हा पर्वकाळ असतो. यावेळी केलेले पुण्यकर्म विशेष फलदायी होतात. धर्मशास्त्रानुसार या दिवशी दान, जप, धार्मिक अनुष्ठान याचे अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी दिलेले दान पुनर्जन्म झाल्यानंतर शंभर पटीने प्राप्त होतं. या दिवशी सूर्याचे उत्तरायण चालू होते. संक्रांतीचा काळ हा साधनेला अनुकूल असतो, कारण या काळात ब्रह्मांडात आप तसेच तेज या तेजस्वी संबंधित कार्यात करणाऱ्या ईश्वरी क्रियालहरींचे प्रमाण अधिक असते. हिंदू धर्मात संक्रांतीला देवता मानले जाते. संक्रांतीने संकरासूर दैत्याचा वध केला अशी कथा आहे. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाला किंक्रांत अथवा करिदिन असे म्हटले जाते. या दिवशी देवीने किंक्रासुराला ठार मारले. यंदा मकर संक्रांतीच्या दिवशी दोन शुभ योग निर्माण होत आहेत. यामध्ये सर्वार्थ सिद्ध योग आणि अमृत सिद्ध योग याचा समावेश आहे. या योगांमध्ये दान, पुण्य आणि पूजेला विशेष महत्त्व हे दिलं जातं.
धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका ही एक वस्तू. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व वाईट भोग दोष तर दूर होणारच आहेत, पण एक रात्रीतून आपल्या आयुष्याचं सोनं होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार. तर ती कोणती वस्तू टाकायची आहे, कोणत्या वेळेत टाकायची आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी षटतिला एकादशी येत आहे आणि त्या रात्री सूर्य मकर राशीत प्रवेश करेल. एकादशी भगवान विष्णूंना समर्पित आहे, तर संक्रांती सूर्यदेवाला समर्पित आहे. या काळात दान करणे आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं हे इतर वर्षापेक्षा अधिक फलदायी मानले जाते. या दिवशी तीळ खाल्ल्याने पाप शुद्ध होतात आणि पूर्वजांना मोक्ष मिळतो. हिंदू धर्मग्रंथांमध्ये मकर संक्रांतीला तिळाचे लाडू आणि खिचडी खाण्याचा सल्ला दिला जातो. पण षटतिला एकादशीचं व्रत हे मकर संक्रांतीला आल्यामुळे जे व्यक्ती उपवास करत असतील त्यांनी चुकूनही धान्याचं सेवन हे करायचं नाहीये. त्यांनी व्रत करायचं आणि दुसऱ्या दिवशी पारण वेळाच्या वेळेस आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. तुम्ही या दिवशी फळाहार हा करू शकतात, पण तुम्हाला चुकूनही फणसाचं सेवन हे करायचं नाहीये, कारण फणस हे तामसी पदार्थामध्ये येतं. मकर संक्रांतीनंतर दिवस तिळतिळाने मोठे होत जातात आणि रात्र लहान होत जाते. वर्ष दोन हजार सव्वीस हा सण म्हणजेच बुधवारी चौदा जानेवारी रोजी साजरा केला जाईल. श्री शालिवाहन शके एकोणीसशे सत्तेचाळीस पौष कृत अकरा रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ बुधवारी दिनांक म्हणजे चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी दोन वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून संध्याकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. महापुण्य काळ हा दुपारी दोन वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. पवित्र स्नान आणि दान करण्याची वेळ महत्त्वाची आहे. भाविक नद्यांमध्ये पवित्र स्नान करतात आणि सूर्याला जल अर्पण करतात आणि त्यानंतर गरजूंना तीळ, गूळ, खिचडी, ब्लँकेट आणि उबदार कपडे दान करतात. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा तर मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, कारण असं म्हटलं जातं ब्रह्ममुहूर्तावर आपण जे पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आता त्यानंतर आपण आंघोळी करता थंड किंवा गरम पाणी घेऊ शकता. त्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायचं ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होतच होतं, पण आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. दुसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं ते म्हणजे चिमूटभर खडेमीठ. खडेमीठ टाकून स्नान केल्यामुळे आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. नजरबाधेपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच आपल्याला चिमूटभर हळदसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. हळद टाकून स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी तसेच या दिवशी आली आहे षटतिला एकादशी. षटतिला एकादशीच्या दिवशी तिळांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, म्हणून आवर्जून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ हे टाकायचे. तिळाची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती आणि एकादशी तिथी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. आणि जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकतो आणि स्नान करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आपल्याला निरोगी काया प्राप्त होते, कारण तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. तसेच आवर्जून आपल्याला एक तुळशीचं पत्रसुद्धा आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं. पण एकादशी आहे त्यामुळे आपल्याला तुळशीची पत्रही ह्या दिवशी तोडायची नाही. जी पण उपायाला किंवा पूजेला तुम्हाला तुळशीपत्र लागणार आहे ती आदल्याच दिवशी तुम्हाला तोडून ठेवायची आहेत, कारण एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं आणि तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. आणि जर आपल्याकडनं कळत नकळत तुळशीला स्पर्श केला गेला, तिची पत्र तोडली गेली तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे जे दोष आहेत ते आपल्याला भोगावे लागतात. तर या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्यात आणि आपल्याला स्नानही करायचे. पण बऱ्याचदा लोकं चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायचे. स्नान करताना आपल्याला या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा गंगेच यमुनेच गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन निधी कुरु हा स्नान मंत्र आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. पण एकादशी तसेच द्वादशीच्या दिवशी चुकूनही आपल्याला केस हे धुवायचे नाही आहेत. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा नष्ट होतात. आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण वाईट भोग आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता मिळते आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. मकर संक्रांती आहे त्यामुळे या दिवशी आपल्याला चुकूनही पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही आहेत, कारण यंदाची संक्रांत जी आहे ती पिवळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळे आवर्जून प्रत्येकाने या गोष्टीची काळजीही घ्यायची आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय swamisamarth.